कनिष्ठ अधिकारी यांची कार्यक्रमात झालेल्या विलंबाबद्दल मनापासून माफी मागतो. तळपते उन्हात तुम्ही बसलात, पण भगवंताच्या आशीर्वादामुळे तुम्हाला काही होणार नाही याची मला खात्री आहे. आणि आपण बाहेर देशात जाऊन काही गोष्टी माहीत करून घेऊ शकत नाही किंवा शिकू शकत नाही, त्या गोष्टी मी इथे उपलब्ध करून देण्याचा माझा प्रयत्न आहे. माझ्या प्रस्ताविकात मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सुरुवातीला या विपश्यना विषयाबद्दल बरंचसं बोललेलं आहे. माझी जी मानसिकता किंवा माझी जी संकल्पना होती की विपश्यना केंद्र गावात कशासाठी आपण स्थापन करावं, कारण इगतपुरीला आता पाच पाच सहा सहा वर्ष ध्यान साधनेसाठी नंबर लागत नाही आणि त्यातल्या त्यात गरीब कर्मचारी किंवा कामकरी वर्गाचा नंबर लागणं फार कठीण बाब आहे. त्यामुळे एक मनात माझ्या तळमळ होती किंवा माझा समाजातील किंवा इतर सगळ्या विपश्यना सगळ्यांसाठी आहे, ती सगळ्यांना उपलब्ध व्हावी म्हणून मी हा माझा प्रयत्न होता की मी माझ्या कष्टाने माझ्याकडून जसा काही मला हे प्रयत्न करता येईल त्या दृष्टीने मी इथे तो विपश्यना केंद्राचा कार्यक्रमाचा हा छोटासा पॅगोडा आपल्यासमोर दिसतोय तो निर्माण केलेला आहे. याच्यामध्ये विशेषतः तुम्हाला सांगू इच्छितो, यामध्ये कोणीही आर्किटेक्ट, इंजिनियर, डिझायनर किंवा कुठलेही बाहेरचे लोक नाहीत. मी, माझी मिसेस, मी स्वतः आर्किटेक्ट जरी नसलो, इंजिनियर जरी नसलो, डिझायनर जरी नसलो तरी आम्ही याच्यावर आपासाहेब अभ्यास केला आणि नंतर या कामाला सुरुवात केली. तुम्हाला आश्चर्य वाटेल की हे डिझाईन कसं आहे. मी स्वतः बरेचसे देश फिरलो, त्याचा अभ्यास केला आणि नंतर या कामाला सुरुवात केली. आम्हाला अनेक अडचणी आल्या, त्यामधून आम्ही हा प्रो प्रकल्प आज तुमच्या समोर जो दिसतोय तो शंभर टक्के पूर्ण झालेला नाही, काही भाग त्यामध्ये अद्यापही बाकी आहे. तरी यथावकाश भविष्यात तो बी पूर्ण होईल अशी मला खात्री आहे. आता यापेक्षा मी जास्त काही बोलणं उचित राहणार नाही. या प्रसंगी एक मिनिट, भंतेजींची आपण प्रतीक्षा करतोय, परंतु बरेचसे दुरून आलेले पाहुणे त्यांचं स्वागत करणं मी क्रम प्राप्त ठरतो. त्या अनुषंगाने मी सर्वात प्रथम माझे मित्र आप्पासाहेब गिरमकर, कमिशनर महाराष्ट्र राज्य मुंबई महारा महसूल, त्यांच्या सौभाग्यवती त्यासुद्धा त्यांच्यासोबत आलेले आहेत. दुसरे माझे काही बरेचसे अधिकारी आता प्रवासात आहेत, अधिवेशन आहेत, काही येऊ शकले नाहीत. कोणाच्या अचानक बरेचसे प्रसंग आहेत. सरकारी नोकरी म्हटल्यानंतर अनेक अडचणींना तोंड देत देत नोकरी करता करावी लागते. त्यामुळे मी सर्वप्रथम मी स्वतः माननीय आप्पासाहेब गिरमकर कमिशनर आहेत, त्यांचं मी हार, पुष्पगुच्छ आणि शाल देऊन स्वागत करू इच्छितो.
आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे. आपल्या गावात कमिशनर साहेबांचा सत्कार होत आहे तुमच्या सर्वांच्या वतीने. गिरमकर साहेब आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांचा आदरणीय बाळासाहेब वानखडे साहेबांच्या हस्ते सत्कार होत आहे. ताईंचा सुद्धा पुष्पगुच्छ आणि हार देऊन सत्कार करावा. आदरणीय.
या कार्यक्रमाचे अत्यंत महत्त्वाचे दुसरे जे प्रमुख पाहुणे आहेत डॉक्टर शांतीपाल, पुण्याच्या नावाजलेल्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाचे इलेक्ट्रॉनिक डिपार्टमेंटचे हेड ऑफ डिपार्टमेंट आहेत. आज त्यांचं नाव जगात जपाननंतर पुण्याच्या इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंग हेड ऑफ डिपार्टमेंटचं घेतलं जातं, ज्यामध्ये त्यांनी रोबोट तयार केलेले आहेत. माणसाऐवजी इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं रोबोट कसं काम करतो, तुम्ही आता टी व्हीवर बातम्या जे पाहता त्यामध्ये ड्रोनचा रोल काय ते डी आर डी ओच्या संपर्कात त्यांचं मार्गदर्शन घेऊन भारत सरकार त्यांच्या सहकार्याने एवढी मोठी प्रगती करत आहे. मी त्यामुळे मी स्वतः डॉक्टर शांतीपालांचं स्वागत करू इच्छितो. यानंतर कृषी विभागाचे सचिव श्री चंदन शिव साहेब, तुम्हाला माहीत असेल माझे मित्र तुमच्या खात्याचे कृषी आयुक्त आहेत, परंतु आज पुण्यात शरद पवार साहेब आणि तुमच्या डिपार्टमेंटचा फार भव्य दिव्य मोठा कार्यक्रम आहे, तुम्हाला कदाचित माहीत असेल. त्यांनी मला शब्द दिला आणि वानखडे साहेब मी माझी अडचण तुम्ही जाणून घ्या. तुम्हाला वाटल्यास क्रॉस व्हेरीफाय करू शकता, टी व्हीवर आता कार्यक्रम चालू असेल. शरद पवार साहेब आणि फार मोठा भव्य प्रोग्राम, कृषी मंत्री वगैरे असल्यामुळे मी तुम्हाला शब्द दिला होता, परंतु मी माझा शब्द नक्की पाळेल. या नाही दुसऱ्या कुठल्याही कार्यक्रमाला बोला, ही तारीख उद्या बोलाल तरी येतो मी, पण मला आजच्या कार्यक्रमाला तुम्ही माफ करावं अशी त्यांनी विनंती केलेली आहे. परंतु त्यांच्या विभागाचे सचिव ते सुद्धा काही छोट्या पदावर कार्य नाही आहेत, त्यांची त्यांनी जागा भरून काढली, त्याबद्दल त्यांचेही आभार आणि चंदन शिवे साहेबांचेही आभार. मी त्यांचा माझ्या ट्रस्टतर्फे माझ्या वैयक्तिक मनातील भावना मी व्यक्त केल्याप्रमाणे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतो. यानंतर दामोदर साहेब कुठे आहेत? या कार्यक्रमाला विपश्यना आचार्य श्री एस बी भगत साहेब सुद्धा हजर आहेत, ज्यांच्या सहकार्यातून बऱ्याच गोष्टी घडतात. विपश्यनेच्या मार्गातल्या ज्या त्या खाचाखोचा ते समजावून सांगितल्या असतील त्यांनी, किंवा ते भविष्यात आपल्या सेंटरला परत एखाद्या शिबिराला येतील तेव्हाही तुमचा संपर्क होईल. मी डॉक्टर शांतीवालांना विनंती करतो त्यांनी भगत साहेबांचं स्वागत करावं. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे विजय राठोड, त्यांची पत्नी सौभाग्यवती राठोड, त्यानंतर आकाश वानखडे, पंकज शकुल्या या दोघा तिघांनी इथे समोर यायचं आहे. या लवकर या. ह्या प्रकल्पाचं जे काम पूर्ण केलंय आप्पासाहेब, तुम्हाला सांगायला हरकत नाही, मी स्वतः इंजिनियर नाही, मी वारंवार सांगितलेलं आहे, परंतु आम्ही आमच्या गावातला असा एक हिरा निवडून काढला की त्याला मी सांगितलं की बाबा तू फक्त तुझे हात दे, तुझं डोकं देऊ नको, मी माझं डोकं चालवेल, तू तुझे हात चालवायचे. तर अशी ही चार पाच लोकांची टीम आहे ती ज्यांना आम्ही सहा सहा महिने शिकवलंय गोष्टी, हे डिझाईन कसं बनवायचं, गुगल सर्च करायचा, त्याचे मॉडेल कसे तयार करायचे, ते मॉडेलचे नमुने आमच्याकडे पडलेले आहेत. त्या सुरुवातीपासून तर शेवटच्या त्या कळसापर्यंत म्हणता येईल, जो कामाचा भाग आहे, जो वर शंभर फूट उंचीवर हवा लागते, वा ऊन वारा पाऊस याच्यात काम करताना अनेक अडचणी येतात. तशाही परिस्थितीत त्यांनी जे काम केलं त्याच्याबद्दल मी त्या विजयपेक्षा त्याच्या पत्नीचं जास्त मनापासून कौतुक करतो की तिने त्याला पूर्ण पाठिंबा दिला की रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत काम करत होतो, आम्ही ते साचे तयार करत होतो. त्यामुळे मी माझी पत्नी उषाला सांगेल की त्यांनी श्रीमती विजय राठोडच्या पत्नीचं प्रथम स्वागत करावं. हां, या त्याच्या या अशी पत्नी मिळाली तर माणूस यशस्वी होतो का? त्यांनी त्याच्या अप्रत्यक्षपणे का होईना तिच्या का कामातून नवऱ्याला साथ दिली, त्याच्यामुळे आज एवढा मोठा पगोडा उभा राहिलेला आहे. ठीक आहे, ठीक आहे. त्यानंतर आकाश वानखडे, पंकज, शकुल्या, तिघ जण आहेत ते. त्या तिघांचं एका एकाच आहे. ठीक आहे. कुठे गेला तो? कुठे? पंक शकुल्या, आकाश आणि पंकज, चल लवकर ये. रवी रवी वानखडे, अरे लवकर ये. आपले भंतेजी येत आहेत, त्यांचं आपण टाळ्यांनी प्रचंड टाळ्या वाजून स्वागत करायचं आहे. तो आलाय का? हा. तर त्यापूर्वी मी आकाश वानखडेचं मी स्वतः हार आणि शाल देऊन स्वागत करू इच्छितो. त्यानंतर प पंकज वानखडे आणि रवी वानखडे.
भिक्षू संघाचे आगमन होत आहे, तरी सर्वांनी साधुकार द्यावा. भिक्षू संघाचं स्वागत करताय. भिक्षू संघाचा, भिक्षू संघाचा, भिक्षू संघाचा, भिक्षू संघाचा.
हॅलो. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो, उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो, यदिदं चत्तारि पुरुषयुगाणि अट्टपुरिस पुग्गला, यस्स भगवतो सावक संघो.
हॅलो, सगळ्यांनी बस भिक्षू संघाला वंदन करून त्यांनी स्थानापन्न व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो. पट्टी पद.